नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. आज श्रीपाद भक्तांना मी जे हे सांगत आहे ते सांगताना खूप आनंद होत आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ एकतीस हजार भाविकांपर्यंत पोहोचवण्याचं सेवाकार्य आमच्याकडून केलं गेलं. खरोखरच त्याचा आनंद वर्णावा तेवढा कमी आहे. दोन हजार आठला जेव्हा मी श्री क्षेत्र पिठापूर येथे पहिल्यांदा गेलो, पहिल्या भेटीमध्ये नुसतं दर्शन घेऊन परत त्याच रात्री परत निघालो. त्यानंतर काही दिवसांनी पीठाधिपती परमपूज्य रामस्वामी यांची माझी भेट झाली. ते मराठी बोलत असल्यामुळं माझं त्यांच्याशी जेव्हा गप्पा झाल्या तेव्हा त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या मी आचरणात आणण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांनी सांगितलं की श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ आपल्याला लाखो लोकांपर्यंत पोचवायचा आहे. त्यावेळी नव्वद रुपये किंमत होती. सुरुवातीला त्यांनी मला दोन हजार ग्रंथ दिले आणि सांगितलं पैसे तुम्ही नंतर दिले तरी चालतील. त्याच्यानंतर त्या ग्रंथाचं माझ्याकडे Akkalkot Swami Darshanचे जे सभासद होते त्यातील अनेकांना तो ग्रंथ मी मोफत पाठवला. तोपर्यंत श्रीपाद श्रीवल्लभ बऱ्याच जणांना माहीत नव्हते. मी तो ग्रंथ एकदा दोन हजार नऊ एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार नऊपर्यंत एक वर्षभर एक पान सात आठ दहा वेळा वाचलं आणि तो ग्रंथ वाचून पूर्ण झाल्यानंतर त्या ग्रंथात ज्या गोष्टी सांगितल्या आहेत, बोध दिला आहे, तो वाचून एक जीवनाला चांगली संधी मिळाली, चांगली दिशा मिळाली. कारण त्या ग्रंथात सांगितलं आहे की श्रीपाद श्रीवल्लभ आपलं कार्य सामान्य भक्तांकडून करून घेतात. मी तेव्हाही सामान्य होतो, आजही सामान्य आहे, परंतु जे पिठापूरमध्ये अघटित घडलं हा तर मात्र पुरावाच आहे, प्रचिती आली. त्याच्यानंतर तो ग्रंथ हळूहळू मी माझ्याकडं जमा करू लागलो. काहींना मी मोफत प्रती दिल्या, काहींना विकत दिल्या. नव्वद नंतर एकशे वीस किंमत झाली, एकशे वीस नंतर दीडशे झाली. परंतु हा ग्रंथ जसा मिळेल तसा मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत, म्हणजे आजपर्यंत एकतीस हजार भाविक भक्तांकडे तो पोचला गेलेला आहे. सर्वात जास्त ग्रंथ पोचवण्याचं कार्य श्रीपाद श्री वल्लभांनी माझ्याकडून करून घेतलं. सध्या अनेकांनी वेगवेगळे ग्रंथ काढलेले आहेत. लेखक जरी हरिभाऊ निटूरकर भाषांतर करणारे असले तर काही भक्तांनीसुद्धा छपाई केलेली आहे. परंतु मी ठरवलं होतं की परमपूज्य रामस्वामींनी जो ग्रंथ सांगितला तोच आपण भाविक भक्तांपर्यंत पोचवायचा. त्याप्रमाणे मी कार्य करत आलो. अजूनही याची संख्या वाढावी आणि एक लाख भक्तांपर्यंत हा ग्रंथ पोचावा अशी माझी इच्छा आहे. वेळ लागेल का तर अनेकांकडं अनेक प्रकारचे ग्रंथ आहेत, कुणी कुठला वाचावा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. कुठल्या ग्रंथावर टीका करता येत नाही, परंतु महासंस्थाने जो ग्रंथ निर्माण केला आहे त्याच्या मी जास्तीत जास्त प्रती घेत असतो. पिठापूरला स्वामी समर्थ भवनामध्ये सुद्धा काही ग्रंथ असतात उपलब्ध आणि ज्यांना पोस्टाने पाठवायचे आहे त्यांना मी पोस्टाने पाठवतो. अगोदर कोणाकडूनही पैसे घेत नाही, परंतु तो ग्रंथ पाठवताना माझ्याकडे एक श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रदर्शन चित्रदर्शन एक छोटं पुस्तक आहे आणि एखादा आमचा अक्कलकोट स्वामींचं मासिक, हे सगळं मिळून मी पाठवण्याचा प्रयत्न करतो. काहींना ते मिळेल, काहींना ते मिळू शकणार नाही संपल्यानंतर, परंतु ग्रंथ मात्र मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्यांना हवा त्यांनी संपादक Akkalkot Swami Darshan सहाशे अठ्ठ्याहत्तर दक्षिण कसबा सोलापूर चारशे तेरा शून्य शून्य सात किंवा हा जो मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस नव्वद सत्याऐंशी या व्हॉट्सअप पत्त्यावर नंबरवर आपला पूर्ण नाव पत्ता कळवल्यावर अगोदर ग्रंथ पाठवला जाईल आणि त्याच्यानंतर ग्रंथाची किंमत दोनशे रुपये, पासष्ट रुपये पोस्टाचा रजिस्टर खर्च आणि इतर दोन पुस्तकाचे तीस पस्तीस रुपये असे तीनशे रुपये नंतर पाठवले तरी चालतील. श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत ग्रंथ हा पारायण करण्यासारखा ग्रंथ नाही, तर रोज एक पान वाचून समजून घेऊन आचरणात आणण्यासारखा अक्षरसत्य ग्रंथ आहे. मी वारंवार सांगतो की तीन आणि सात दिवसात बोटं फिरवण्याचे असतील तर फक्त बोटं फिरवण्याचा कार्यक्रम होईल, त्यातून काहीही ज्ञानप्राप्ती होणार नाही. श्रीपाद श्री वल्लभांचे आशीर्वाद तर फार लांब. त्याच्याऐवजी हा ग्रंथ रोज एक पान वाचलं, रोज एखादं पान लिहून काढलं तर ग्रंथ समजेल. श्रीपाद श्री वल्लभ समजायला पाहिजे आणि एकदा जर तुम्हाला श्रीपाद श्री वल्लभ समजले तर जीवन फार सोपं आहे. दोन हजार आठ नऊच्या दरम्यान मला श्रीपाद श्री वल्लभ समजले, त्यांची प्रचिती आली आणि गेली सतरा वर्ष हे सेवा कार्य चालू आहे. ज्यांनी पिठापूरला कार्य पाहिले त्यांना कल्पना आहे, माझी आत्तापर्यंत साधारण नऊशेच्या आसपास श्रीपादांच्या बाबतीत व्हिडिओ पण तयार झालेले आहेत, ते सुद्धा लोकं ऐकतात. आता अनेकांना ग्रंथ पाठवण्याचं पण काम चालू आहे. खरोखरच जीवन सोपं आहे. कलियुगाचे तारक श्रीपाद श्री वल्लभ आहेत.
त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे असतील तर श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ वाचायला पाहिजे. तीन सात दिवसाच्या भानगडीत पडू नका, काहीही उपयोग होणार नाही. बरीच लोकं पिठापूरला येतात, जातात, दिवसभर बसतात, दहा वेळा उठतात आणि बोटं फिरवतात आणि पारायण झालं हा फक्त जो मोठेपणा आहे तो वाढत आहे. माझ्या भक्तांना जे माझ्या संपर्कात त्यांना मी तळमळीने सांगतो की कलियुगाची जबाबदारी जर श्रीपादांवर आहे तर आपण श्रीपादांवर प्रेम करू. त्यांनी आपल्याला जे बोध दिले आहेत त्या बोधावर आपण विश्वास ठेवू. विश्वासम फलदायक आणि त्याप्रमाणे आपण जीवन जगू. श्रीपाद श्रीवल्लभ आपल्या पाठीशी आहेत हे ज्याला समजेल आणि जे समजून घेईल त्याचं जीवन सोन्यासारखं होईल. आज भक्तांना हे एकतीस हजार ग्रंथ घरोघरी पोचवले ते सांगायचं होतं. ज्यांच्या ज्यांच्याकडे ग्रंथ आहेत ते अजूनही मला फोन करतात की आपण पाठवलेल्या ग्रंथामुळे आम्हाला खूप चांगला अनुभव आला. श्रीपाद श्रीवल्लभ त्या ग्रंथरूपाने आमच्या घरात आहेत. आणि दुसरा विषय सांगायचं म्हणजे ज्या अर्थी एकतीस हजार भाविकांच्या घरात हा ग्रंथ पोचला म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांना तिथं पोहोचवण्याचं सेवाकार्य माझ्याकडून करून घेतलं गेलेलं आहे. अजून या ग्रंथाचा प्रचार व्हावा, रोज एक पान वाचावं, बोध वाचावेत आणि आपल्या कुटुंबाचं सोनं व्हावं अशी माझी तळमळ आहे, माझी प्रार्थना आहे. श्रीपाद श्रीवल्लभांनी यश द्यावं अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि या सेवेचा श्रीपाद श्रीवल्लभांनी स्वीकार करावा अशी आपल्या सर्वांतर्फे प्रार्थना करतो. नमस्कार.